सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंगाशाच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. काही भाग्यवान राशी आहेत, त्यातली कन्या रास, कारण राहू सहावा झालाय. शत्रुनाश असं याचं वर्णन करेन मी. ज्या गोष्टींना मानसिक त्रास होतो, ज्या गोष्टी तुम्हाला त्रासदायक ठरतायत, अडचणीच्या ठरतायत, अशा सर्व गोष्टींपासून मुक्तता राहू आता करेल. गोचरीनं राहू सहावा झालेला आहे. हा फार उत्तम भाग कन्येसाठी आहे. येणाऱ्या 18 महिन्यामध्ये मानसिक त्रासाच्या घटना पुष्कळशा कमी होतील, म्हणायला गेलं तर नाहीशा पण होतील. ज्या गोष्टीमुळं तुम्ही अस्वस्थ होता अशा सर्व गोष्टींची काळजी आता प्रत्यक्ष राहूच घेईल. त्यामुळे येणारा काळ कन्या राशीचा जो आहे तो मानसिक त्रासातनं बाहेर पडण्याचा आहे, जो राहू बघणार आहे असं आपण म्हणू. गुरु धावा होतोय, व्यवसायाची सुरुवात होईल. त्यामुळं गुरु, शनी आणि राहू या तिन्ही ग्रहांची तशी कृपा आता कन्येवर असणार आहे. कन्या राशीसाठी येणारा काळ हा उत्तम आहे. पुढे जाण्यासाठी आवश्यक तयारी जर तुमची असेल तर नक्की काही निर्णय घ्या, हा सल्ला मी नक्की देईन. या तिन्ही ग्रहांचा, या तिन्ही ग्रहांच्या गोचरीचा प्रभाव तुमच्यावर आता उत्तम पडणार असल्यामुळं निर्णय अचूक ठरतील, टायमिंग तुम्ही अचूक साधाल. महत्वाच्या गोष्टींकडे आता गांभीर्यानं बघायला सुरुवात करा. काही गोष्टी नियोजनात असतील तर पुढे न्या, अंमलात आणा आणि नक्की यशस्वी व्हा. सर्व कन्याच्या राशीच्या लोकांना माझ्या या तिन्ही ग्रहांच्या गोचरीचा अभ्यास करून शुभेच्छाच असतील, कारण येणारा काळ तुमचा आहे एवढं नक्की. तुर्तास इतकं, धन्यवाद.